नमस्कार, स्वागत आहे आपलं A T N Marathi news आणि एस एस मराठी न्यूज या न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत अहमदपूर शहरातील निजवंत नगर या अ, मैदानावर. या मैदानावर खासदार सुधाकर शृंगारे यांच्या सहकार्यातून, यांच्या संकल्पनेतून दिनांक एकोणीस जानेवारी ते बावीस जानेवारीपर्यंत इथे राम दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राम दरबार इथे भरवण्यात येणार आहे. आपण पाहू शकता, येथील ही जय्यत तयारी सध्या सुरू आहे. या मैदानावर शंभर पेक्षा अधिक कलावंत या दोन लाख तीस हजार दिव्यांच्या माध्यमातून प्रभू श्रीराम, लक्ष्मण व सीतामाता, हनुमान या यांची प्रतिकृती या दिव्याच्या माध्यमातून साकारण्यात येत आहे. त्याचबरोबर शहरामध्ये प्रथमच अर्धा तास इथे आतषबाजी होणार आहे. त्याचबरोबर बावीस जानेवारी रोजी अ, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. असे अनेक विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सध्या आपण बघू शकता, माझ्यासोबत माझे सहकारी मित्र पत्रकार अजय भालेराव आहेत. सर, दाखवा एक मिनिट, ग्राउंडवरती जी तयारी चालू आहे बघू शकता तुम्ही. येथील जय्यत तयारी, शंभरपेक्षा अधिक कलावंत या मूर्तीच्या साकारण्यामध्ये हे आपले हात गुंतलेले आहेत. म्हणून पाहू शकता, हा एकदम सुंदर नजारा. पूर्वतयारी आहे, लागलीच काही एक एक दोन दिवसाच्या नंतर या सोहळ्यास सुरुवात होणार आहे. खासदार सुधाकर शृंगारे यांनी तमाम जनतेस या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आपल्या माध्यमातून केलेलं आहे. या मूर्तीचे मुख्य कलाकार चेतन राऊत आहेत आणि ही त्यांची टीम सध्या इथं कार्यरत आहे. पाच हजार हायड्रोजन फुग्यांचा या ठिकाणी अ, हवेमध्ये सोडले जाणार आहेत. असे अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. अ, सबंध जिल्ह्यातील, अ, तालुक्यातील, या भागातील सर्व जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी ही एक पर्वणी आहे. या कार्यक्रमाचं गिनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार असल्याची माहितीही अ, खासदार सुधाकर शृंगारे यांनी दिलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N Marathi व एस एस न्यूजसाठी. कॅमेरा पर्सन अजय भालेरावसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.